आमदार रवी राणा यांनी एक मोठा दावा केलेला आहे. अशोक चव्हाणांसोबतचे काँग्रेसचे 10 ते 11 आमदार हे भाजपच्या संपर्कात आहेत असं रवी राणा यांनी म्हटलंय. अमरावती जिल्ह्यामधील काँग्रेस आमदार सुद्धा भाजपच्या संपर्कात असल्याचं रवी राणा यांनी म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरेंसोबत आदित्य ठाकरेंसह तिघे राहतील असं राणा यांनी म्हटलेलं आहे.
काही आमदार जे काँग्रेसचे त्यांच्या संपर्कातून सगळे मिळून जे भाजपच्या संपर्कामध्ये आहे, एक मोठा स्फोट हा येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसमध्ये राहील. मी याच्या आधी सांगितलं होतं, 6 महिन्याआधी ashok chavan आहे, त्यानंतर वडेट्टीवार आहे. जरी विरोधी पक्षनेता असले तरी मला माहीत आहे त्यांचं काय चालू आहे आणि काय ते होणार आहे. आज अमरावती जिल्ह्यामधल्या काँग्रेसचे आमदार आहे, त्या जरी आता संपर्कात नाही आहे पण अंदरून पूर्ण संपर्कात आहे. तर उद्या तुम्हाला हेही नवल वाटण्याची गरज नाही आहे की तिवसा मतदारसंघामध्ये सुद्धा मोठा चमत्कार तुम्हाला दिसेल की जे अशोक चव्हाणांनी केलं ते तिवसा मतदारसंघातही होणार आहे.